नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. श्रावणातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्याबरोबरच व्रत केल्यास अपत्य सुख मिळते. हे व्रत वर्षातून दोनदा पाळले जाते. याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, जी शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी आली आहे. तर दुसरी पुत्रदा एकादशी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. श्रावण महिन्यात भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे हे व्रत विशेष मानले जाते. ज्यांना संतती हवी आहे अशा लोकांनी पुत्रदा एकादशीचे व्रत आवर्जून करावे. त्याचप्रमाणे विष्णूच्या कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. याशिवाय भगवान विष्णूचा आशीर्वादही प्राप्त होतो. हे व्रत करण्यासाठी आपल्याला दशमी तिथीपासून एकादशीच्या व्रताचे नियम पाळायचे आहेत. उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न खायचे आहे. एकादशीच्या पहाटे लवकर उठून अंघोळ करायची आहे. स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. त्यानंतर गृहमंदिरात दिवा लावून व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. त्याचप्रमाणे पूजेमध्ये धूप, दिवा, फुलांच्या माळा, अक्षदा आणि नैवेद्य यासह 16 वस्तू देवाला अर्पण कराव्यात. पूजेत भगवान विष्णूला तुळस अर्पण करावी. याशिवाय प्रत्येक पूजा अपूर्ण मानली जाते. यानंतर पुत्रदा एकादशीची व्रतकथा वाचून आरती करावी. एकादशीला भगवान विष्णूचे स्मरण करून पवित्र नदी किंवा तलावात किंवा तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचेही महत्त्व आहे. दिवे दान करण्यासाठी पिठाचे छोटे छोटे दिवे बनवले जातात. त्यात थोडे तेल किंवा तूप टाकले जाते. कापसाची पातळ वात पेटवून ती पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत दिवा सोडावा. तसेच आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे. त्यानंतर आपल्याला पुत्रदा एकादशीची कथा वाचायची आहे. प्राचीन काळी सुकेतुमान नावाच्या राजाला मूलबाळ नव्हते. राजवाडा आणि सर्व वैभव असूनही संतान न होण्याच्या दुःखाने तो चिंतित होता. काही काळानंतर ते आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी ऋषीच्या आश्रमात फिरले. तेथे ऋषींनी त्यांना या एकादशीचे महत्त्व सांगितले. तेव्हा राजाने हे व्रत पाळले तेव्हा त्यांना अपत्य प्राप्ती झाली. त्यामुळे ज्यांना संतती प्राप्ती नाही अशा लोकांनी आवर्जून पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. हे व्रत केल्याने संतान प्राप्ती होईल. ही सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.